राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय सातवा चालला आहे. या अध्याय सातव्यामध्ये आत्तापर्यंत आपण प्रकृतीचं कोडं उलगडून बघितलं आहे, भक्तांचे चार प्रकार बघितलेत, त्यातला ज्ञानी भक्त हा भगवंताला कसा प्रिय आहे याचं विवेचन मागच्या प्रवचनात आपण ऐकलं आहे. महाराज, विज्ञान योगामध्ये अनेक गोष्टी माऊलींनी उलगडून सांगताना, म्हणजे त्यातला जो भावार्थ ज्ञानार्थ हा सांगताना दोन गोष्टींच्या मधली जी एक रेष आहे ती खूप गूढ आहे आणि ती गूढ रेष उकळण्याचा माऊलींनी प्रयत्न केलेला आहे. श्लोक छोटा आहे आणि त्या श्लोकाच्या मध्ये अडकलेला एक वेगळा गर्भितार्थ जो आहे तो सांगण्याचा माऊलींनी प्रयत्न केला आहे आणि त्याच्यामुळे ज्या ओव्या लिहिलेल्या आहेत त्या पण थोड्याशा गूढ आहेत, गहन आहेत. वास्तविक पाहता त्या ओव्या का आहेत हाही प्रश्न पडू शकतो, परंतु त्या कशासाठी आहेत याचं उत्तर ज्यावेळेला नीट तुम्हाला समजेल त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की ते किती महत्त्वाचं आहे. महाराज, आज माऊलींची पालखी पुणे मुक्कामी आहे. आज वारीला सुरुवात झालेली आहे आणि वारीच्या सुरुवातीचा टप्पा आळंदीपासून पुण्यापर्यंत, तिथून मग तो सासवड घाटाचा तो टप्पा अत्यंत नयनरम्य असं ते दृश्य असतं. अनेक भक्तजन, वारीतले वारकरी हे सगळे एकच परब्रह्माच्या मागे या भगवंताच्या भेटीला पंढरपूरकडे जातात, रवाना होतात. महाराज, या वारीची जी एक ओढ आहे ना महाराज, ही अनाहूत आहे. विचार करण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी एक वेगळीच ओढ ही वारी म्हणून या वारकऱ्यांच्यामध्ये तुम्हाला कल्पना नाही येणार. म्हणजे इतकी ती भावना आर्त आहे, इतकी ती भावना सखोल आहे की त्या मार्गावरती पाऊल ठेवल्यानंतर आपोआप ते परब्रह्म तुमच्यातल्या परब्रह्माला या वारीकडे आपोआप ओढून नेतं आणि मग ती ओढ लागते. ती जी ओढ आहे ना महाराज, ही देहाला ओढून नेण्याची जी ओढ आहे, नुसती ओढ म्हणता येत नाही महाराज, ही देहाला ओढून नेण्याची जी ओढ आहे ना ती वारी आहे. आता अनेकांना प्रकृती स्वास्थ्यामुळे म्हणा, शरीरधर्मामुळे म्हणा, प्रपंचिक काही गोष्टींमुळे म्हणा वारीला जाता येत नाही. त्यांच्या मनामध्ये बऱ्याच वेळेला अशी खंत असते की नाही हो, माझी मनातली इच्छा आहे पण मला काही वारीला जायला जमत नाही आहे.
पण आज आपण आहे ना एक वेगळा विचार करूया. आत्तापर्यंत आपण देहाच्या वारीच्या संदर्भात विचार करतोय, पण मनाची वारीसुद्धा तुम्ही करू शकता. जसजसं वारीचं एक एक टप्प्याचं अवलोकन तुम्हाला होईल तसतसं मनाच्या वारीचं सुद्धा अवलोकन तुम्हाला करता येतं. आज वारी आळंदीहून पुण्याला निघाली, मग आजच्या दिवसभरामध्ये आळंदी ते पुणे हा पायीचा प्रवास तुम्ही मनाने सुद्धा करू शकता. मन इतकं सुदृढ तुमचं करता आलं पाहिजे तुम्हाला की देहाच्या पलीकडे जाऊन एका ठिकाणी ध्यानस्थ बसून आळंदीतून पुण्याकडे मनाच्या मार्गाने, मनोमार्गाने तुम्ही वारी करू शकता. ही करण्याची जी पद्धत आहे ना महाराज, ती अत्यंत सुंदर आहे. तुम्हाला एक मी उदाहरण देतो आणि त्या उदाहरणाच्या वरून तुम्हाला ती मनोमार्गाची वारी तुम्हाला सहज समजेल. आपल्याला आपल्या मुलाकडे ज्यावेळेला आपल्याला जाता येत नाही, समजा तो दूरवर आहे, परदेशामध्ये आहे, आपल्याला तो जाता येत नाही, आपल्याला त्या ठिकाणी पोचता येत नाही. आता मोबाईलची सेवा आहे, मोबाईलमध्ये आपण बघू शकतो, त्यांनी ती पाठवलेले फोटो असतील ते आपण बघू शकतो. पण विचार करा, या सगळ्या गोष्टी नसताना सुद्धा ज्यावेळेला तुम्ही शांत असता त्यावेळेला मनोमन तुम्ही तुमच्या मुलाची आठवण, तुमच्या मुलीची आठवण तुमच्या मनामध्ये काढता आणि ती आत्ता काय करत असेल किंवा ती तिथे काय वागत असेल किंवा ती माझ्याबरोबर कशी वागली, हा जो विचार जो मन त्या तुमच्या मुलाभोवती, तुमच्या मुलीभोवती जे घुटमळतं, जे फिरतं, तो जो विचार आहे ना, त्यावेळेला आजूबाजूला काहीही घडलेलं असलं तरी ते मागचे फोटो बघताना, ते असलेले व्हिडिओ बघताना तुमचं मन कधी त्या मुलाच्या जवळ जाऊन थांबतं तुम्हाला कळत नाही. हा महाराज मनोमार्ग आहे. वारी तशीच आहे. देहाने जरी वारी केली तरी समजा जर लक्ष घरी असेल तर त्या वारीला अर्थ राहत नाही महाराज. मनाची ओढ ही वारीचं खरं महत्त्वाचा विचार आणि महत्त्वाचं साधन आहे. या मनातल्या हा विचाराला वारीमध्ये आपण नेऊन ठेवणं. आत्ता ज्ञानोबारायांची पालखी निघाली, त्या पालखीतून आम्ही चालत चालत या मार्गाने अनेक वारकऱ्यांमध्ये मुखातून तुमच्या घरी बसून जरी जयघोष आला, घरातल्या घरात जरी तुम्ही 10 पावलं चाललात, जवळपास असलेल्या क्षेत्रात जरी वारी म्हणून तुम्ही जर चाललात सहज आज वारीला चाललोय म्हणून घरातल्या घरात जरी आता टाळ घेऊन जरी चार पावलं फिरलात आणि जर नामाचा गजर केलात तरी तुम्ही वारीमध्ये आहात. भले देहाने तुम्ही घरात फिरत असाल, टाळ घेऊन तुम्ही घरात वारीसारखे फिरत असाल, पण तुम्ही मनाने माऊलींच्या बरोबर त्या वारीमध्ये आहात. परब्रह्म तुमचं मन तिथे, परब्रह्म तुमचं तिथे आहे. इतकं छान तुम्हाला ते करता येईल. घरातल्या घरात सुद्धा तुम्ही हातामध्ये टाळ घेऊन नामघोष करून पांडुरंगाचं नाव घेत एक 10 पावलं जरी घरात चाललात तरी ती वारीच आहे. महाराज, विचार खूप सुंदर आहे, करून बघा. जोपर्यंत आषाढी एकादशी येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे करता येईल, अगदी सहज करता येईल. एखादं प्रवचन ऐकायचं आहे, एखादं छानसं कीर्तन ऐकायचं आहे, हातामध्ये टाळ घ्यायचे आणि घरातल्या घरात एक 10 पावलं 15 पावलं जरी मी वारीत आहे डोळे मिटून जर तुम्ही चाललात तरी तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. तो नामस्मरणाचा, नामघोषाचा, तो भगवंताच्या गजराचा आनंद सहज तुम्हाला प्राप्त होईल, वारीचा आनंद प्राप्त होईल. महाराज, आजचा आपला विषय आहे आणि फळाची हवा हृदय कामा झाला रिगावा, की तयाची ये घसणी की दिवा ज्ञानाचा गेला. ऐसे उभयता अंधारी पडले, म्हणून पासीची माते चुकले, मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा. फळाची हवा, इथे हवा जो शब्द वापरलाय हा हावरट आणि हाव या गोष्टींच्या मधला शब्द आहे हवा. फळाची हवा, हवा या शब्दाचा अर्थ हाव सुटलेली आहे फळाची. भक्त आहे, भक्त आहे, पण त्याला फळाच्या हवेनी, फळाच्या हावरटपणाने मला खूप संपत्ती मिळू दे, मला खूप काही प्रसिद्धी मिळू दे, म्हणून त्याच्या मनात सुटलेली विषयांची हाव, त्या हवेमुळे हृदय कामा झाला रिगावा की तयाची ये घसणी दिवा ज्ञानाचा गेला. तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मनामध्ये एकदा का फळाची हाव निर्माण झाली, त्या फळाच्या हवेमुळे त्याच्या मनामध्ये कामाच्या बद्दलचा म्हणजे विचार करा, एक तुम्हाला नीट समजून सांगण्यासाठी तुम्हाला सांगतो की मी एखादा देवधर्मासाठी मी जातो आणि मी देवधर्मामध्ये एखाद्या गोष्टीची अपेक्षा ठेवून मी समजा जर एखादी गोष्ट दान करत असेल, एखाद्या मंदिरात गेलोय, मंदिरामध्ये मी एखादी गोष्ट दान करतो, एखादी गोष्ट मी भगवंताला अर्पण करतोय, ती अर्पण करताना मनामध्ये माझ्या काहीतरी भाव आहे, काहीतरी विचार आहे, काहीतरी माझ्याकडे हाव आहे कुठल्या तरी गोष्टीची.
मी हुंडीमध्ये पैसे टाकतोय, मला 1 लाख टाकल्यावर मला 1 कोटी मिळावे त्या अपेक्षेने, या इच्छेने, या आशेने, ही माझी हाव आहे, ती संपत्तीची माझी हाव आहे. मी अमुक गोष्ट दिली की माझ्या आयुष्याला भरपूर आयुष्य मला जगायला मिळू दे, मला मुलगाच होऊ दे, मला ही अमुक जमीनच मिळू दे, हे जे काही ज्या गोष्टी या विषय भौतिक सुखाच्या ज्या आहेत या मागणं आणि मग भगवंताला काहीतरी देणं, याला म्हणतात हवा हावरटपणा. त्या सुखाच्या हावरटपणामुळे निर्माण झालेली इच्छा ही तुम्हाला त्या कामाच्या असलेल्या रिगावा, म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही आपोआप कामा जाला रिगावा, म्हणजे त्या कामामध्ये तुमच्या सगळ्या मानसिक इच्छा अडकून पडल्या, तुम्ही स्वतः त्याच्यात अडकले की तयाची एक घसणी दिवा. अशा वेळेला आपोआप तुमचा ज्ञानाचा जो दिवा आहे, तुम्हाला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, भगवंत हा एकमेव या सृष्टीमध्ये करता करविता रचिता निर्माता नष्ट करणारा आहे, हे ज्ञान तुमचं आपोआप निघून जातं. कारण तुम्ही एखाद्या गोष्टीच्या मागे लागून त्या हावरटपणाने, त्या कामाच्या लोभापायी तुम्ही भगवंताची भक्ती करताय, त्याला काहीतरी देताय. ऐसे उभयता अंधारी पडले, म्हणून पासीची माते चुकले, मग सर्व भावे अनुसरले देव. हे सगळं जे दोघांचं जे मन आहे, अंधारी पडले म्हणजे हे सगळंच्या सगळं तुमचं केलेलं आत्तापर्यंतचं ज्ञान या हावरटपणामुळे तुम्ही प्रत्यक्ष अंधारामध्ये गेलेला, तुम्हाला ज्ञानाचा दिवा विझल्यामुळे तुम्ही इतक्या खोलवर या विषय सुखाच्या अधीन झालेला आहात. म्हणून पासीचं, पासीचं म्हणजे माझ्याजवळच तुम्ही आहात, अगदी माझ्या समीप तुम्ही आहात, तरीसुद्धा तो ज्ञानाचा दिवा विझल्यामुळे तुम्हाला मी दिसत नाही. माते चुकले, पासीचं माझ्याजवळच आहात, माझ्याजवळ असूनसुद्धा तुम्ही मला चुकलात, तुम्ही मला बघू शकत नाही, तुम्ही मला भजू शकत नाही, तुम्हाला मी दिसत नाही, तुमची माझी चुकामुकच झाली आहे. आता ही चुकामुक होण्यात आपल्याला बऱ्याच वेळेला अनुभव येतो, अनेक वेळेला आपण आपल्या विचारात असतो. बघा किती सुंदर माऊलींचं वाक्य आहे, त्यांनी वेगळं वर्णन केलेलं नाही आहे, वेगळा शब्द इथे वापरलेला नाही आहे.
त्यांनी चुकले हा शब्द विचारलाय भगवंताच्या बद्दल. भगवंताला चुकले, चुकल्याचा शब्द असा आहे, तुम्ही बाजारात जाताय, तुमच्या ओळखीचं कोणतरी अत्यंत महत्त्वाची व्यक्ती जी तुम्हाला खूप जवळची आहे, ती व्यक्ती समोरून येते महाराज, आणि ती येत असणारी समोरून व्यक्ती तुम्ही तुमच्या नादात आहात, तुम्ही तुमच्या विचारात आहात, कुठली तरी गोष्ट तुम्हाला बाजारातून आणायची आहे की तुम्ही विसरलात का तुम्हाला घ्यायला जायचं आहे किंवा तुमच्या घरी कोणीतरी येणार आहे, या सगळ्या विचारांमध्ये तुम्ही रस्त्याने चालताय आणि बाजूनी ती अति महत्त्वाची व्यक्ती जिला तुम्हाला खरंच भेटायचं होतं, जी तुमच्यासाठी खास आहे, जी तुम्हाला कधीही भेटलेली नाही, अनेक दिवस झाले, अशी व्यक्ती तुमच्या बाजूने जाते, पण तुमची लक्ष, तुमचा विचार त्या माणसाकडे बघण्याची जी दृष्टी आहे त्या दृष्टीच्या मध्ये एक पडदा निर्माण करतो आणि तो पडदा असा असतो, तो असा पडदा असतो, ती व्यक्ती तुमच्या बाजूने जाते तरीही तुम्ही तिच्याकडे बघून सुद्धा, तुम्हाला दिसून सुद्धा तुम्हाला ती व्यक्ती दिसत नाही, तुम्ही तुमच्या विचारामध्ये सरळ निघून जाता. म्हणून माऊलीने हा खूप सुंदर शब्द वापरला आहे, पासीची माते चुकले. पासी माझ्या जवळ असून सुद्धा ते मला चुकले, त्यांची माझी चुकामुक झाली. जशी ती व्यक्ती त्या विचारांच्यामुळे माझ्या बाजूने निघून गेली, ती मला दिसली नाही, तसंच भगवंत माझ्या बाजूला आहे, माझ्या जवळ आहे, तरीही मी त्याला चुकतोय, कारण माझ्या मनामध्ये विचार हा फळाचा निर्माण झालेला आहे. फळाच्या अपेक्षेने हावरटपणामुळे मी भगवंत भक्तीच्या मागे लागलो आहे. त्याच्यात ज्ञान नाही, भगवंतच सर्वस्व आहे याचं ज्ञान टाकून मी भगवंत भक्ती करायच्या मार्गाला लागलो आहे. त्याच्यामागे उद्देश फळाचा आणि कामेच्छेचा, म्हणजे इच्छा काहीतरी घेऊन मी ज्यावेळेला देवधर्म परमार्थ करतोय, आधीची प्रकृतीचे पाईक वरी भोगा लावी तव रंक, मग तेणे लोलुपत्वे कौतुक कैसे निभजती. आधी प्रकृतीचे पाईक, प्रकृतीचे म्हणजे प्रकृतीच्या अधीन आहेत, वरी भोगा लागी तव रंक, आता त्या विषय सुखाच्या अधीन झाल्यामुळे ते भिकारी झालेले आहेत. इथे रंक शब्द वापरलाय, रंक शब्द हा भिकारी या उद्देशाने आहे, म्हणजे अक्षरशः भगवंताकडे ते भीक मागतायत. मग तेणे लोलुपत्वे कौतुक. पुन्हा एकदा माऊलीने फार छान शब्द वापरलाय, लोलुपत्वे कौतुक. इतके ते म्हणजे लंपटपणा झाला म्हणा, किंवा तितके ते लोलूप म्हणजे त्या गोष्टीच्या अधीन झालेले आहेत की ते आपण म्हणतो ना, एखादा मनुष्य त्याला गरज असेल त्यावेळेला कसा तोंड वेंगाडतो, सतत तो तोंड वेंगाडतो आणि बोलतो.
ही माऊलींनी ना त्यांना भिकाऱ्याची उपमा दिलेली. भिकाऱ्यात जसा ओंगळवाणा अक्षरशः दीनवाणा चेहरा करून जसा भीक मागतो ना, तशा पद्धतीने भगवंताची हे भक्ती करतात. आणि मला हे मिळावं म्हणून खोटं असून खोटं पायाशी हे करून इतकं ते भिकारी जसं दीनवाणेपणे वागतात, तसे हे वाटेल ते गोष्टी भगवंताला देण्याचं आमिष दाखवून अशी भगवंताची भक्ती करतात. कैसेनी भजती, अशा प्रकारे भगवंताची हे भक्ती करतात. कवणी तिया नियमबुद्धी कैसिया हन देवो देवी मीची पाही हाई निश्चय त्यासी नाही भावो ते ते ठाई वेगळा धरीती. त्याची चाड त्याला जे पाहिजे ना ते मीच पुरवतो, पुरवणारा मीच आहे, देणारा मीच आहे. देवो देवी मीची पाही, सगळ्या देवांमध्ये जरी तो मला म्हटला, माझी भावना जर त्यांनी ठेवली की सगळ्या देवांमध्ये मी आहे, पण असा सुद्धा त्याचा निश्चय महाराज नाही. हा निश्चय नाही म्हणजे हा सगळ्या देवांमध्ये मी एकच मी आहे हाही निश्चय त्याचा नाही. भावो ते ते ठाई वेगळा धरिती, म्हणून प्रत्येक देवामध्ये वेगवेगळा भाव त्यांना दिसतो, वेगवेगळा देव त्यांना दिसतो. त्यामुळे ते वेगवेगळ्या देवतांच्या रूपामध्ये वेगवेगळा भाव बघतात, वेगवेगळं रूप बघतात आणि वेगवेगळ्या देवतांना वेगवेगळ्या उपचार पद्धतीने पूजन करतात. मग ह्या सगळ्या ओव्या आहेत ना, या सगळ्या ओव्यांचा एक विशेष अर्थ आहे. या सगळ्या ओव्यांच्यामध्ये एका गोष्टीवर बोट ठेवलेलं आहे माऊलींनी, त्याचा उल्लेख नाही, पण तो उल्लेख सगळ्या बाजूने जर विचार केला तर तुम्हाला समजेल. आपण नवस बोलतो, एखाद्या देवाला नवस बोलणे, एखाद्या देवाला भक्ती करताना अमुक एक अपेक्षा ठेवणे, या गोष्टीवर माऊलींनी बोट ठेवलंय. महाराज, हा भाग विचार करण्यासारखा आहे. हा परमार्थातला अत्यंत गहन आणि गूढ विचार आहे. प्रत्येक वेळेला माणूस ज्या ज्या वेळेला भगवंताच्या समोर हात जोडतो, एक तर तो घाबरतो म्हणून जोडतो, एक तर कळवळा म्हणून जोडतो, एक तर त्याला काहीतरी मिळावं म्हणून जोडतो, नाहीतर एक तर काहीतरी त्याला कुठल्या तरी गोष्टीची नितांत गरज आहे म्हणून जोडतो. सातत्याने भगवंतासमोर हात जोडणारा कोणत्याही गोष्टीच्या शिवाय मनात कोणताही विचार न घेता हात जोडणारा हा दुर्मिळ आहे. हे माऊलींना समजावून सांगायचं आहे, कारण तो ज्ञानी भक्त आहे.
त्याला केवळ आणि केवळ हात जोडणं इतकंच माहिती आहे. देहाच्या भौतिक सुखाच्या बद्दलची चर्चा, मागणं, विचार हा भगवंताच्या भक्तीमध्ये आणायचा नाही, हे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांना हे शक्य नाही. आपल्याला अडचण आली की आपण देवाकडे जातो, आपल्याला काही चांगलं कुठली गोष्ट घडली की आपण देवाकडे जातो, काही घडलं नाही तरी घडावं म्हणून देवाकडे जातो, कुठली तरी गोष्ट अशक्य आहे ती शक्य व्हावी म्हणून नवस बोलतो. या सगळ्या गोष्टींच्या मागे आपली भूमिका भगवंताकडनं काहीतरी मिळावं म्हणजे देतो तो देव, अशक्य कोटीतल्या गोष्टी देतो तो देव, ही संकल्पना आहे. आणि या संकल्पनेवरती भाष्य माऊलींनी केलंय. उल्लेख आला नाही नवसाचा, पण प्रश्न वेगवेगळ्या देवतांच्या रूपामध्ये भजन करणारा भक्त शेवटला त्याच्या सगळ्या इच्छा पुरवणारा मी आहे. माऊलींनी फार सुंदर सांगितलंय महाराज, कोणतीही इच्छा, कुठलीही अपेक्षा कुठल्याही देवताची पूजा केल्यानंतर मिळाली असली तरी ती पुरवणारा मी आहे. भगवंताच्या पायाशी जाणं आणि भगवंताच्यापासून लांब जाऊन इतर देवांची पूजा करणं, ज्ञानाचा दिवा विझवून भगवंत तुझ्या जवळ असताना पासीची माते चुकले, माझ्या जवळच तू आहेस. माऊलींनी खूप सुंदर वाक्य तिथे लिहिलेलं आहे, पासीची माते, माझ्या अगदी जवळ तू आहेस. पण हा ज्ञानाचा दिवा विझल्यामुळे तू भरकटलायस ना, वेगवेगळ्या देवतांच्या मागे धावतोयस, देणाराही मीच आहे, तुझ्या बाजूलाच आहे. महाराज, या सगळ्या गोष्टीचा रोजच्या जीवनामध्ये उपयोग आहे का? प्रश्न आहे ना महाराज. हा सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर एक सगळ्यात महत्त्वाचा विचार तुमच्या आणि माझ्या मनामध्ये येईल. जर असंच जर आहे, व्यक्ती म्हणून जर विचार केला, माऊलींच्या ओवीचा जर विचार केला, तर तो भगवंत परब्रह्म जर माझ्याच जवळ आहे, मला जर त्याचं ज्ञान आहे, तर मग या सगळ्या सृष्टीमध्ये या हजारो वेगवेगळ्या देवता, हजारो वेगवेगळे उपचार पद्धती हा भगवंताला तरी कशा मान्य आहे? भगवंताला तरी तर का मान्य करतोय तो?
भगवंतांनी त्याचं उत्तर शेवटच्या त्या ओवीमध्ये का दिलंय ते बघा. ती ओवी मांडताना भगवंतांनी असं म्हटलंय, तो श्लोक असा आलेला आहे आणि त्यावरती माऊलींनी लिहिलेली ओवी इतकी सुंदर आहे की जर असं वेगवेगळं जर नाही तर अशी वेगवेगळी मंदिरं, वेगवेगळे देवधर्म, वेगवेगळे उपचार पद्धती तू निर्माण झालीच कशी? कारण जर करता करविता तू आहेस. मग ती या श्रद्धायुक्त तेथेची आराधन जे उचित ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. ऐसे जेणे जे भाविजे ते फळ तेणे पाविजे, परी तेही सकळ निपजे मजचिस्तव. याचे जे जे भावामध्ये जे जे त्याला पाहिजे असतं, जे जे फळ त्याला मिळतं ते माझ्यामुळेच उत्पन्न होतं. हेच खरं ज्ञान आहे. तुला कुठेही जायची गरज नाही, कोणत्याही देवाला नमस बोलायची गरज नाही. म्हणून तर महाराज ज्ञानेश्वरी सांगते ना, केवळ आणि केवळ ज्ञानेश्वरी ही तुम्हाला एकाच ठिकाणी, एकाच भगवंताच्या पायाशी, एकाच श्रद्धेच्या ठिकाणी, एकाच शक्तीच्या ठिकाणी, एकाच छत्राखाली, एकाच शब्दानी, फक्त भगवंत याच शब्दाशी माऊली तुम्हाला या ज्ञानाचा सगळा अर्थ उलगडून सांगतात आणि तुम्हाला या केवळ एका भगवंताच्या पायाशी स्थिर करतात. इकडे तिकडे काहीही जायची गरज नाही. जे काही आहे ते तुला इथेच मिळायचं आहे. तुझं प्रारब्ध इथेच निर्माण झालंय, तुला इथूनच सगळं मिळायचं आहे. देणाराही तोच, घेणाराही तोच, नष्ट करणाराही तोच. फक्त या पायाशी तू थांबायचंय. माऊलींना हे सांगायचंय महाराज. आणि वारी ही तीच आहे. ही वारी ही तेच सांगते, ओढ तीच सांगते. हे परब्रह्म त्या परब्रह्माबरोबर त्या परब्रह्माच्या पायाशी न्यायचंय, बस इतकंच. हे परब्रह्म त्या परब्रह्माबरोबर त्या परब्रह्माच्या पायाशी न्यायचंय, एवढी सोपी वारी आहे. माझ्यातला परब्रह्म, माझ्यातला भगवंत ह्या माऊलींच्या परब्रह्माबरोबर, ह्या पालखीबरोबर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या परब्रह्माच्या पांडुरंगाच्या पायाशी जाणं इतकंच या वारीचं महत्त्व आहे. तिन्ही परब्रह्मच आहेत, तिन्ही परब्रह्म एकाच ठिकाणी एकरूप व्हायची आहेत. एकरूपता, सगळेजण एकरूपतेचं जे दर्शन आहे परब्रह्माचं ते बघणं ही वारी आहे. प्रश्न अनेक असतील महाराज, पण माऊलींचा विचार इतका गोड आहे, इतका सुंदर आहे.
की तुमच्या मनामध्ये असलेला आशावाद, तुमच्या मनामध्ये असलेला संपूर्ण वेगळा विचार जो देवतांतर म्हणजे दोन देवांमधला भेद निर्माण करणार आहे, तो सगळा विचार माऊली या ओव्यांतून अक्षरशः तुमच्या मनातून तो दूर काढतात, बाजूला सारतात आणि एक वेगळं निखळ भगवंताचं दर्शन, प्रारूप दर्शन आणि भगवंताचा विचार तुमच्यापुढे मांडतात. हे शब्द, एक एक शब्द विस्तृत स्वरूपात जर विचार करायला गेला तर आपल्याला ओवीवरच प्रवचन करायला लागेल. महाराज, वारी आहे, वारी सुरू आहे. जास्तीत जास्त प्रवचनं या वारीनिमित्ताने माझी घडावीत अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि आजचं प्रवचन इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात आपण नक्की भेटू. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.